चाळीसगाव येथील गझलकार शिवाजी साळुंके यांची गझल मी dayaram wagh Bhadgaon, जिल्हा जळगाव गात आहे. गझल आहे चंदन चंदन. कितीही टाळला मृत्यू, कितीही टाळला मृत्यू, तरीही तो टळत नाही, तरीही तो टळत नाही. कधी येईल ते सावट कुणालाही कळत नाही. कधी येईल ते सावट कुणालाही कळत नाही. तुला ठाऊक जर नाही कुणाचा कोण आहे तू, कुणाचा कोण आहे तू. तुला ठाऊक जर नाही कुणाचा कोण आहे तू. विनाकारण कुणासाठी कुणीही कळवळत नाही. विनाकारण कुणासाठी कुणीही कळवळत नाही. जिथे जातोस तू तेथे उगा वादात का पडतो, उगा वादात का पडतो. जिथे जातोस तू तेथे, जिथे जातोस तू तेथे उगा वादात का पडतो. जरी कळते तुला सगळे लगेचच का वळत नाही. जरी कळते तुला सगळे लगेचच का वळत नाही. वजा बाकी करून तर बघ, वजा बाकी करून तर बघ बळीच्या ढोर कष्टाची, बळीच्या ढोर कष्टाची. वजा बाकी करून तर बघ बळीच्या ढोर कष्टाची. सदा स्वार्थात रमताना तुला वेळ मिळतच नाही. सदा स्वार्थात रमताना तुला वेळच मिळत नाही. जगी आलास जेव्हा तू उजवली कूस मातेची, उजवली कूस मातेची. जगी आलास जेव्हा तू उजवली कूस मातेची, तरी आत्मा तिच्यासाठी जरासाही जळत नाही. तरी आत्मा तिच्यासाठी जरासाही जळत नाही. दगड धोंड्यातला ईश्वर कुणाला सांग दिसला का, कुणाला सांग दिसला का.
दगड धोंड्यातला ईश्वर, दगड धोंड्यातला ईश्वर, कुणाला सांग दिसला का? तुझ्या ठाईच असतो मग कसे दर्शन घडत नाही. तुझ्या ठाईच असतो मग कसे दर्शन घडत नाही. कधी झिजलास जर नाही जगासाठी जरासाही, कधी झिजलास जर नाही जगासाठी जरासाही, कधी झिजलाच जर नाही जगासाठी जरासाही, उगळ्याविन किरण चंदन मुळेही दरवळत नाही. उगळ्याविन किरण चंदन मुळेही दरवळत नाही. धन्यवाद.